श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
अंकलगी येथे एका तरुणाचा शेत तलावात पडून मृत्यू. अंकलगी तालुका जत येथील साहिल रजाक शेख वय 23 वर्ष या तरुणाचा मृतदेह संशयास्पदरित्या शेत तलावात आढळून आला. ही घटना मृत तरुणाच्या घरापासून असणाऱ्या 1.5 किलोमीटर अंतरावर शेत तलावात झालेली आहे. ही घटना रविवार सकाळी 7:15 सगळीकडे समजली. या तरुणाचा घातपात करून मृतदेह टाकण्यात आला असावा अशी चर्चा घटनास्थळी सुरू आहे. जत पूर्व भागातील अंकलगी गावाशेजारी पूर्वेला ते करजगी रस्त्याला लागून मयत साहिल शेख आपल्या आई वडील आणि भावासमवेत राहत होता. मयत साहिल हा शेतीकाम करून आपल्या आई वडिलांना मदत करीत उदरनिर्वाह चालवत होता. गेल्या बुधवारपासून तो घरातून गायब होता. घरातील नातेवाईकांनी इतर पाहुणे मंडळीकडे शोधाशोध करूनही तो भेटला नाही. 5 दिवस झाले तरी मुलगा घरी आला नाही. यामुळे अखेर वडील रजाक शेख यांनी उमदी पोलीस ठाण्यात 10 मे रोजी मिसिंग केस दाखल केली. शेतमालक मुत्ताना कांबळे यांच्या शेत तलावाशेजारी कुत्रे धुमाकूळ घालत असताना कुत्र्यांना हकलण्यासाठी ते गेले असता शेत तलावात पाहिले. त्या ठिकाणी एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. यामुळे लगेच शेतमालकाने गावातील प्रतिष्ठित नागरिकांना याबद्दल कळवले व उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांना या घटनेबद्दल माहिती देण्यात आली. घटनास्थळी उमदी पोलीस PSI Salve, police हवालदार मोठे मॅडम, पोलीस तेली, पोलीस बंदी यांनी घटनास्थळी भेट देऊन या गोष्टीचा पंचनामा केला. मृतदेहाचा उग्र वास येत असल्याने ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर जागेवरच येऊन मृतदेहाचे शवविच्छेदन करून त्यांनी मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या घटनेचा अधिक तपास उमदी पोलीस करत आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.